नमस्कार. मुरांबा या मालिकेच्या येणाऱ्या भागामध्ये आपल्याला असं पाहायला मिळतं की आता सीमाताई रमाजवळ सर्व दागिने देत असतात आणि म्हणू लागतात, आता तू आणि अक्षय पुन्हा एकदा लग्नबंधनात अडकणार आहात आणि म्हणूनच या मुकादमांच्या होणाऱ्या सुनेला हे सर्व काही धनदौलत मी देत आहे. तर रमा सीमाताईंना म्हणू लागते, नाही आई, या दागिन्यांची मला काहीच गरज नाही, कारण या दागिन्यांसाठी मी या घरात सून म्हणून आलेच नाही आहे. आणि त्याचवेळी आता अक्षय रमाच्या समोर रमा अक्षय नावाचं मंगळसूत्र धरतो. त्यावेळी मात्र रमा खुश होते. तर अक्षय म्हणतो, हाच दागिना तुला हवा आहे ना? रमा अक्षयला म्हणू लागते की हो, हेच माझं वैभव आहे. तर अक्षय रमाला म्हणतो की या अक्षय तृतीये दिवशी मी अक्षय मुकादम तुला हाच दागिना भेट म्हणून देत आहे. आता रमा खुश होते आणि ते मंगळसूत्र पाहू लागते. आता अक्षय अक्षय तृतीयेच्या मुहूर्तावर रमाच्या गळ्यामध्ये आपल्या रमा अक्षय नावाचं मंगळसूत्र घालतो. तर आता रमा आणि अक्षय एकमेकांकडे पाहू लागतात. आता रमा आणि अक्षय यांच्या सुखी संसाराला सुरुवात होईल का, की पुन्हा एकदा कोणाची तरी दृष्ट लागेल, हे पाहणं अतिशय रंजक ठरणार आहे. अशाच मालिकांचे नवनवीन अपडेट पाहण्यासाठी चॅनलला नक्कीच सबस्क्राईब करा. धन्यवाद.